एकछिद्रउरलेलं. तशी ही कथा मी वाचली आणि मला खूप आवडली, कारण खरंच माणसाच्या आयुष्याला काही महत्त्व नाही, पण तो कसा जगला ह्याला मात्र खूप महत्त्व आहे. तुम्ही तुमच्यानंतर मागे काय ठेवून गेलात ह्याला महत्त्व नाही, पण तुम्ही कोणाशी कसे वागलात हे मात्र खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमच्या आठवणी मागे ठेवून जाता, तुम्ही तुमचं काहीतरी देऊन जाता आणि लोक तुम्हाला आठवून डोळ्यातून पाणी काढतात, तेव्हा तुमचं खरं आयुष्य तुम्ही जगलात असं त्याला वाटतं. तर अशीच ही कथा, एकछिद्रउरलेलं. एक गरीब म्हातारा हस्तिनापूरला गेला. काहीतरी दान मिळेल या आशेनं तो धर्मराजाला भेटला, परंतु तोपर्यंत सूर्यास्त झाला होता. त्यानं धर्मराजाला काहीतरी दान द्यावं अशी विनंती केली. तेव्हा धर्मराज त्याला म्हणाले, आता सूर्यास्त झाला आहे, त्यामुळे मी आता दान देऊ शकत नाही. तू उद्या सूर्योदयानंतर केव्हाही ये, मी तुला निराश करणार नाही. तो गरीब म्हातारा नाराज होऊन परत फिरला. त्या दोघांमधला संवाद बाजूला बसलेले भीमसेन ऐकत होते. तो गरीब म्हातारा निघून गेल्यानंतर भीमसेन धर्मराजाला म्हणाले, दादा, तुम्ही त्या याचकाला उद्या सकाळी दान देण्याचं वचन दिलं आहे, पण एक विचारू, माणसाला दुसऱ्या दिवशीच्या आयुष्याची खात्री देता येते? धर्मराजाला स्वतःची चूक कळली. त्यांनी लगेच त्या गरीब म्हाताऱ्याला बोलावलं आणि भरपूर दान दिलं. भीमसेनांनी विचारलेला हा प्रश्न छोटासा असला तरी तो अस्वस्थ करणारा आहे. आणि हा प्रश्न जो स्वतःला विचारतो ना, त्याला आयुष्याचं खरं महत्त्व कळतं. तो काल मला भेटला होता, आज तो नाही. तो मगाशी माझ्याशी फोनवर बोलला, आता तो नाही. असे अनेक प्रसंग आपल्या आजूबाजूला नेहमीच घडत असतात. हा क्षण माझा आहे, पुढचा क्षण माझा असेल की नाही माहीत नाही. हे एकदा का आपण आपल्या मनात रुजवलं की संताप, चिडचिड, द्वेष, मत्सर या सगळ्या भावना आपोआप गळून पडतात आणि हातात राहतं ते फक्त सूर, ताल, लय, ठेका घेऊन आलेलं आयुष्याचं रंगीबेरंगी गाणं. जी मोठी माणसं किंवा नेते मंडळी असतात ना, ते गेल्यानंतरही त्यांचे चौकात पुतळे होतात. जे शास्त्रज्ञ, विचारवंत असतात त्यांचे विचार आपल्याला ते गेल्यानंतरही पुस्तकातून आयुष्यभर भेटत राहतात. जे कलावंत, गायक, खेळाडू असतात ते गेल्यानंतरही ते त्यांच्या कलेतून, कृतीतून आपल्याला आठवतात.
अजरामर होणाऱ्या ह्या व्यक्ती आपल्या आयुष्यात नेहमीच राहतात, पण आपल्यासारख्या सामान्य माणसांचं काय? शरीरातून जीव गेल्यानंतर कुठे असतो आपण? कुठल्या रूपात मागे उरतो आपण? माझ्या घरात आज मी आहे, उद्या मी नसेन. माझ्या जागी एक मिणमिणता दिवा असेल. 10 दिवसांनी तो दिवा विझेल. त्या जागी माझा एक फोटो असेल. लाकडी चौकट, कोरीव नक्षीकाम, हसरा फोटो. काही दिवसांनी काय होईल? माझ्या लटकलेल्या फोटोवर धूळ साचलेली असेल किंवा त्या फोटोची पातळ काच तडकलेली असेल. काही वर्षांनी माझा हा हसरा फोटो भिंतीवरच्या छिद्रातून खिळ्यासकट निखळलेला असेल. आणि मग त्यानंतर पिढ्यानपिढ्या माझ्याच घरात माझ्या नावाचं फक्त उरलेलं एक छिद्र असेल. आपलं रूपांतर अशा छिद्रात होण्यापूर्वी आपल्या दानात मिळालेल्या ह्या श्वासांचं रूपांतर आपण उत्सवात करायला नको का? कोणालाही दुखवू नका, कोणालाही कमी लेखू नका, कोणाचाही अपमान करू नका, कारण तुम्ही केलेले हे कर्म तुमच्याकडेच येणार असते. म्हणून जगा आणि जगू द्या, जगा आणि जगू द्या. किती मार्मिक गोष्ट सांगितली आहे नाही? एक छिद्र हे आपल्या आयुष्यात कायम राहणारच आहे, पण त्या छिद्राने आपल्याला खूप काही शिकवले. ते छिद्र होऊन फक्त जगायचंय का? काहीतरी करून जगा. मागे आपलं नाव राहील असं जगा. मागे आपलं नाव काढल्यानंतर लोकांच्या डोळ्यात पाणी येईल असं जगा. धन्यवाद.